रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतो एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मोदक. एकदम कोणालाही जमल असे मोदक बनवायचे आपल्याला संकष्टी चतुर्थी विशेष. आज आहे 22/8/2024. तर आज आहे चतुर्थी गणपती बाप्पाची. तर आज संध्याकाळसाठी आपण मोदक बनवतोय. तर इथं मी फक्त रव्याचे आपण मोदक बनवणार आहोत, म्हणजे रवा घालून, दुसरं काही घालणार नाही. तर इथं मी रवा घेतला एक वाटी, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटी तूप घेतलं आहे गावरान, आणि ही फक्त दुधावरची साय घेतलेली आहे, पूर्ण घट्ट अशी साय घेतलेली आहे. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला सांदुरा घालावा लागणार आहे, त्याच्यासाठी इथे घेतले काजू बदाम आणि थोडंसं गूळ. हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे गुळासह. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण रवा भाजून घेऊया थोडासा. आणि रवा एकदम बारीक घ्यायचा आहे, बारीकमधला रवा घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तो भाजून घेऊया. तर मी ती कढई ठेवून घेतलेली आहे बघा. आता आपल्याला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. इथे एक वाटी गावरान तूप घेतलं, ते पूर्णपणे आपल्याला इथं कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. तूप छान असं गरम झालेलं आहे, इथं रवा घालून घ्यायचा आहे. रवा खूप आपल्याला भाजून घ्यायचा नाही आहे, म्हणजे जास्त लाल होऊ द्यायचा नाही आहे, कलर बदली नको व्हायला त्याच्याला, लालच कलर असं लई लाल कलर नको आहे, त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचा रवा. तर इथं रवा छान असा आपल्याला भाजून झालेला आहे, त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे ही मलाई दुधावरची पूर्ण घट्टसर अशी साय आहे, फक्त सायच काढलेली नाही, ती पूर्ण इथे आपल्याला घालून घ्यायची. तर ही साय जी होती ना पूर्ण तुपाचीच होती, त्याच्यामुळे त्याच्यात अजूनच जास्त तूप झाले. आता छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता इथे आपण पिठी साखर घालून घेऊया. पिठी साखर इथे आपल्याला एक वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे. आणि पिठी साखर छान अशी एकदम छान अशी एकत्र करून घ्यायची, एकजीव झालं पाहिजे आणि त्याच्यात काही साखरेचे गोळे वगैरे असतील ते फोडून घ्यायचे.
याच्यात तुम्हाला ड्रायफ्रूट वगैरे असं घालायचे असतील तर घालून घ्यायचे, ड्रायफ्रूटने पण छान होतं. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट डायरेक्ट आतमध्ये त्याच्यावाला सांदुरा बनवून घालणार आहोत, त्याच्यामुळे मी वरतून ड्रायफ्रूट नाही घालत आहे. इथे मी थोडासा फ्रूट कलर घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आपल्याला. इथे छान असं हलवून घ्यायचं. आता इथं आपल्याला रवा मिश्रण छान असं झालेलं आहे आणि आता फक्त एक कलरचा एक जीव करून घ्यायचा आहे, थोडंसं थंड होऊन द्यायचं. हे थंड होतं तोपर्यंत आपल्याला हे काजू बदाम बारीक करून घ्यायचे, मिक्सरला फिरून घ्यायचं. तर आता इथे हे छान असं मिक्स झालेलं आहे आपल्याला रवा, तूप, साखर. आपण गॅस बंद करूया आणि आता याच्यावर मिश्रण एकत्र करून घ्यायचे आपल्याला काजू बदामाचं. आता आपण हे मिश्रण जे आहे ना, मिश्रण म्हणजे आपल्याला वरचा सांदुरा जो असणार आहे तो आपण असं करून घेऊया, म्हणजे त्याच्यातलं तूप जे आहे ते साईडला नाही का, म्हणजे आपले हात जास्त तेलकट होणार नाही मोदक तयार करायला. असं ठेवून देऊया जरा वेळ. इथं आपल्याला हे रवा थंड होतो तोपर्यंत आपल्याला काजू बदाम मिक्सरला फिरून घ्यायचे, गुळाचं फिरून घेऊया. तर इथे बघा मिक्सरला छान असं फिरून घेतलेलं आहे, एका डिशमध्ये काढून घ्यायचं आपल्याला. इथे आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं याच्यामध्ये, तर हे तूप याच्यातलंच घेऊया, फिरून घ्यायचं सगळीकडं. आता हे छान असं कालवून घ्यायचं आहे मिश्रण. आणि मिश्रण कालवून झाल्यानंतर आपल्याला एकदम छोटे छोटे असे एकदम बॉल्स तयार करून घ्यायचे, गोल गोल तयार करून घ्यायचा. 21 गोळे तयार होते ना असं तयार करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मोदकाच्या आतमध्ये भरण्यासाठी या गोळ्यांची गरज आहे, म्हणजे सांदुरात आपल्याला पाहिजे तयार, म्हणजे हात भरणार नाही मोदक करायच्या वेळेस. तर इथे बघा सगळे गोळे असे तयार करून घ्यायचे आपल्याला. तर इथे बघा असे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला सगळे बारीक बारीक, तर सगळे असे करून घेऊया.
तर आपण इथं याच्यात रवा काढून घेतलेला आहे तयार केलेला आणि कढई साईडला ठेवून देऊया आणि मोदक तयार करायला घेऊया. इथं आपण जो सांदुरा तयार केला होता त्याच्यावाले छोटे छोटे गोळे तयार करून घेतले, म्हणजे आपल्याला मोदकमध्ये भरायला. इथं मी साचा घेतलेला आहे, तुमच्याकडे जो साचा असेल तो घ्यायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा साचा नीट स्वच्छ करून घ्यायचा आणि त्याला आतून तूप लावून घ्यायचे. मी आतून याला तूप लावून घेतलेले आहे. आता तुम्हाला किती मोठे मोठे तुम्हाला हे बनवायचं, मोदक बनवायचे, त्यानुसार तुम्ही साचा घ्यायचा किंवा छोटा असेल तर छोटा घ्यायचा किंवा याच्यात पण छोटे छोटे जमतात, काही एवढं अवघड नाही. मी तुम्हाला छोटे पण याच्यामध्ये मोठा आहे, हा खूप मोठा आहे. छोटे याच्यामध्ये पण बारीक बारीक कसे मोदक बनवायचे मी ते पण दाखवते मी तुम्हाला. तर आता आपल्याला याच्यामध्ये आपण सांदुरा असं भरून घेतलेला आहे, पॅक करून घ्यायचं आहे. पॅक करून सगळीकडून चौकडून असं दाबून घ्यायचं नीट व्यवस्थित. असं सगळीकडून दाबल्यानंतर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, याच्यात भरून घ्यायचा, त्याच्यातून परत आपल्याला आतून बाहेरून सांदुरा घालून द्यायचा आहे असं आणि नीट व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आता छान असं दाबून झालेलं आहे, काढून घेऊया. तर बघा किती छान असा आपल्याला मोदक तयार होतोय. तर सगळे मोदक आपल्याला इथे असेच तयार करून घ्यायचे. इथे आपले पूर्णपणे मोदक तयार आहे. तर मी काही यांना केशर लावलं आणि काही यांना लावायचं बाकी आहे. तर सगळ्याला आपण केशर लावून घेऊ, म्हणजे मग छान वाटतात अजूनच. तर तुम्हाला जर माझी आजची मोदकाची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. शक्यतो हे तुम्ही ज्यावेळेस साचा भरताय त्यावेळेस जर तुम्ही त्याच्यामध्ये जर घातलं साच्यामध्ये तर छान असं लागून जातं. मी 2-3 यांना भरलं होतं, पण हात खूप तेलकट होत होते म्हणून मी म्हटलं नंतरूनच लावून घेऊया. तर त्याच्यामुळे मी नंतरून लावते. तसं साच्यामध्ये जर घातलं तर डायरेक्ट त्याला लागून जातात पूर्णपणे. तर बघा आजचे हे होते आपल्याला मोदक. तर पूर्णपणे मोदक तयार आहे, सगळ्यांना आपल्याला लावून झालेले, कुठं राहिले असन. तर बघा मोदक आपल्याला तयार आहेत, किती छान दिसतंय ते आणि किती भारी झाले. एक मी तुम्हाला कट करून दाखवते. इथे आपण एक मोदक घ्यायचा आहे, इथे ठेवायचा आणि बरोबर मधोमध असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा आतून सुद्धा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे आपल्याला मोदक. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान असा मोदकची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश.